हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झाला का स्वयंपाक सर्वांचा? माझा तर चालू आहे. बरेच दिवस झालं म्हटलं व्हिडिओ नाही काढला, आज व्हिडिओ काढा म्हटलं. काय किती मन लावून व्हिडिओ काढला तर काय व्हिडिओला यूज नाही, काय नाही, त्याच्यामुळं मनात उठलं व्हिडिओ काढायचा. तरी पण म्हटलं आपले प्रयत्न तर चालूच ठेवावे. आणि आजचा व्हिडिओ खास असा आहे म्हणजे सांगायचं म्हणजे गावाला गेलतो तर गाव दोन महिने काही नुसतं गावाला जाणं येणं जाणं येणं ह्याच्यातच दिवस गेले. व्हिडिओ काय व्यवस्थित काढाय, गावाला पण काढले भरपूर, पण म्हटलं चला गावाहून आले दोन दिवस झालं अजून काही व्हिडिओच काढला नाही. म्हटलं चला आज एक विशेष व्हिडिओ काढावं. आईने घर घराच्या समोर गार्डन केले ना, तिकडून आळू तोडून दिली काल. काय काय भाज्या दिल्या मी तर नव्हते बघायला, मुलं आईच तोडत होते भरून पिशवीत. मी आत्ता आल्यावर बघितलं काय काय भरलं, काहीच नव्हतं माहिती मला. आता मी पिशवीत दुपारी काढले. आळूची पानं होती, मिरच्या होत्या झाडाच्या तोडलेल्या, मी बनवल्या एकदम आळूच्या वड्या मस्त बनवते. म्हणजे मी उकडून घेतल्यात. आणि गावरान पानं इथे कशी मुंबईला अशी मोठी मोठी पानं भेटतात, गावरान पानाच्या आळूच्या वड्या केल्यात मी. एक मिनटं दाखवते तुम्हाला. बघा मी उकडून घेतले. छोटे छोटे पानं होती, छोटे छोटे पानं असल्यामुळं काही लय लय लावले, सात सात आठ आठ पानं असे लावून असे रोल्स बनवले. उकडून घेतले बघा, अजून गरमच आहे. उकडल्या त्याला थंड झाल्यावर कापणार आणि तळणार. इकडे कढई ठेवली मी वड्या तळायला, गरम व्हायला तेल टाकायचं आणि ते उकडून परत म्हणलं थंड व्हावं त्याला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे छोटे छोटे व्हिडिओ, जास्त मोठे नाही आहेत. गरमागरम वड्या या खायला. वड्या झाल्या तळून, म्हणजे झाले नाहीत, अर्धेच तळले, अर्धे अजून कापायच्यात. दोन रोलच्या तळल्यात. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. वड्या गावरान पानाच्या एकदम मस्त कुरकुरीत, अर्ध्या तळते मी अजून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.